काम केल्याने कामं पटकन होतात. एकट्याने जर कामं केले तर कामाला उशीर लागतो. मी तुम्हाला सांगितलं होतं ग्रुपने करा, तुम्ही म्हणे नाही आम्ही सेपरेट करतो. आता दमले, आता ते बघा त्यांनी परत एक ग्रुप बनवला त्यांचा. हां, एकीमध्येच शक्ती असते. नुसतं हे शिकून ऐकून नाही समजत, प्रत्यक्ष कृतीने समजतं. हां, कसं एकटी बनवते एकटी बनवते. आता घेतली संजनाची मदत. बघ बरं किती छान झालं तुझं चित्र तयार. वा, आता याला रंग दिल्यानंतर फार सुंदर होईल अजून. हे काय बनवलं आहे? फुलच. चला, आता तुम्हाला वाटेल अरे हे आपल्याला असं फुल का वाटत नाही, पण ज्यावेळेस रंग दिला ना त्यावेळेस फार सुंदर दिसेल. हा,
मग आपण भिंतीला चिटकवू सर.
हो, मग भिंतीला चिटकव. तुमचं नाव टाकावं लागेल ना आधी. हे बघ, हा पोपट बनवला आहे.
आम्ही गावाला गेलो होतो तिथं.
संजना, या पोपटचं नाव काय? संजना. हा काय का या पोपटचं नाव काय? या पोपटचं नाव काय?
पोपट.
ए, ह्या जोकरचं नाव काय रे? श्लोक.
श्लोक.
काय नाव या जोकरचं? यांनी काय बनवलंय बघूया. काय बनवलंय तू?
पिकाचू.
पिकाचू. पिकाचूचा आवाज कसा काढतात रे ते?
Pikachu, Pikachu, Pikachu.
Good, चला सुरू करा.